Preview.
Nagpur जिल्ह्यातील पिपरा गावाला निधी मिळत नसल्याने सरपंच बसले उपोषणावर. पिपरा गावच्या विकासासाठी कुठल्याही योजनेचा निधी मिळत नसल्याने विकासाची कामे करावी तरी कशी, म्हणून सरपंच प्रशांत पाहुणे यांनी शेवटी आमरण उपोषणाचा मार्ग निवडला. गेल्या दोन वर्षापासून गावामध्ये एकही विकासाची कामे झाली नाही. अनेकदा शासन प्रशासन दरबारी विकासाच्या कामाची मागणी करण्यासाठी निवेदन मागणी केली. जिल्हा नियोजन समितीला सुद्धा अनेकदा लेखी स्मरणपत्र दिले. आदिवासी वस्ती सुधारणा योजना, सांडपाण्याच्या नाल्या, चिखलयुक्त रस्ते सिमेंटीकरण करण्यासाठी, आरोग्य विभाग तसेच शिक्षण विभाग सुधारणा करण्यासाठी प्रशासनाने निधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी वारंवार करून सुद्धा आमच्या मागणीला केराची टोपली दाखविली. जनतेने आम्हाला निवडून दिले ते विकासाच्या कामासाठी, मग विकासच होत नाही तर कशासाठी या पदाचा उपयोग? जनतेने समाधान हेच आमचे ध्येय. ध्येयच पूर्ण होत नसल्याने गावचे सरपंच प्रशांत पाहुणे हे आमरण उपोषणाला ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये बसले आहेत.
कडून निधी, जिल्हा नियोजन समितीकडून निधी, जिल्हा नियोजन समितीचा जाहीर निषेध. हमारे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.